नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे महालक्ष्मीच्या जेवणाचा दिवस. तर आज महालक्ष्मीसाठी चालला आहे पुरणपोळींचा स्वयंपाक. आणि इकडे मम्मीने म्हणजे महालक्ष्मी देवीला असतो आज उपवास. तर मम्मीने इकडे फराळ वगैरे करून घेतले. आता दाखवायचा आहे फराळ. तर साबुदाणा वगैरे करून घेतला आहे मम्मीने म्हणजे. आणि मम्मी, तुला पण उपवास आहे ना आज?
हो, मला पण आहे.
आज मम्मीला पण उपवास आहे. आणि त्यानंतर लागायचा आहे पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी. तर मम्मीने पुरण वगैरे शिजायला टाकलं. चला आता.
त्यांना आता फराळाचं दाखवून द्यायचं ना अगोदर.
तर आता आम्हाला इकडे फराळ वगैरे दाखवून घ्यायचं महालक्ष्मींसाठी. आणि सकाळीच झालं होतं, दूध वगैरे ठेवलं होतं. अय, शांत राहा ना तू. <laughs> तर हे उपवास आहे आज महालक्ष्म्यांना. तर इकडे मम्मी दाखवत आहे देवींना फराळ. तर त्यांना म्हणजे तोंडी दाखवावं लागतं ते. बॅक कॅमेरा दाखवते. इथं क्लिअर दिसत नाही जरा. हे सेल्फी कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला डावा हात दिसू राहिला. ते सेल्फी कॅमेऱ्यानं कसं वाटतं असं डाव्या हातानं. त्यांच्या पोरांना पण उपवास आहे.
उपवास नाही मग वाढलं खिचडी आवडत नाही का?
<laughs>
खिचडी वाढला करतानाच लागते अगोदर.
हां, आणि हे मध्ये गणपती बाप्पा बसलेले आहे. तर हे गणपती बाप्पा आहे ना. आरती, ही लाइटिंग तू आतमध्ये सोडली का?
नाही.
अच्छा, रात्री बसवली लाईट. तर ह्याच्या महालक्ष्मी आहे ना, तर आम्ही केव्हा बसवलेलं आहे, माझा भाऊ आहे. तर आम्ही तीन बहिणी आहेत आणि एक माझा भाऊ. तर त्याच्या नवसाच्या महालक्ष्मी आहे. तर तेव्हापासून आम्ही महालक्ष्मी बसवतो. कोणी या ना.
मी आलते दर्शन घ्यायला.
या या. तर मम्मी तुम्हाला सांगेन या पाठीमागची हिस्ट्री. या ना, या ना. ते पण आहे.
आधी पहिले.
पहिले नाही, आता आहे. तुम्ही नव्हते.
ना पंचवीस.
हे मागून त्यांना काय म्हणतील तुम्हाला डॉक्टर?
मग काय म्हणणार?
म्हणतील दुसऱ्या देशात गेली.
ते काय नाही म्हणणार मला.
घ्या मग.
सिंदूर लावला नाही.
मी आता ठीक लावली.
हे वाटलं कुंकू लागलं काय मम्मी? हे आमच्या या तुमची ओळख सांगते ना.
डॉक्टर साहेबांची.
<laughs> काय असतं, आमच्यातले डॉक्टर आहे का, त्यांचे मिसेस आहे हा. तर या आल्या त्या कुंकाला त्या व्हिडिओमध्ये यायला थोडं लाज होतं. तुम्ही लाजायला नाही पाहिजे उलट व्हिडिओमध्ये.
डॉक्टर नाही ते.
येणार आहे का मग? बरोबर येतो वेदांत यायचं म्हणलं तो येतो.
मी काय केस विचारले का नाही मला दर्शन करून म्हणून काल दोन तीन वेळेस म्हणले साडी नेसायला नाही आले महालक्ष्मीला, पण पापडा तरी या.
कोण?
साडी मस्त दिसते तुमची. छान घातलं.
हा.
गाऊन गाऊन घेतलेले.
फराळाचं करून पॅकिंग केलं.
हा, फराळच केलं. आणि हे जे आयत्या पन्न्या भेटते का, सोनार पण नाही राहत का, ते फक्त मोठ्यातल्या
हा ना. हा ना.
कायचे?
पॅकिंग केलं.
पॅकिंगच्या.
हा.
मुंग्या होत नाही ना मग?
हा मग.
नाही तर महालक्ष्मी बसायला 5 वाजले असते का? कालच सगळं काम संपलं.
हा, काल लवकर बसवलं ना तुम्ही.
हा.
टाइम ती तिथं 5 का 5:30 होता ना?
टाइम दिवसभर होता. हा, 5 वाजेपर्यंत होता ना.
हा, 5 वाजेपर्यंत.
पण दिवसभर होता, सकाळी कधी पण, म्हणून बरं राहिलं.
मुकुटे पण बदलले नाही ना वाटतं?
नाही, चेहरे हा खालचे हे पिलुंडे पण.
ठीक आहे.
हा, पिलुंडे पण.
पिलुंडे बी बदलले का?
हे काय इकडली भवई नाही का?
पिलुंडे बदलले?
त्यांच्यासोबत त्यांचे, यांच्यासोबत यांचे.
हा.
पिलुंडे बदलले?
हा. ही इकडली नाही भवई, ती खराब झाली ती ना, एक दोन ठिकाणी आहे थोडं.
मध्येच राहिला होता आपला व्हिडिओ. तर ह्याच्या महालक्ष्मी आहेत ना, तर त्या माझ्या भावाच्या नवसाच्या आहे. म्हणजे आम्ही 3 बहिणी आहे आणि एक भाऊ. तर सगळ्यात लहान आहे तो आणि तो सध्या इथं नाही. तर मागच्या व्हिडिओमध्ये, रक्षाबंधनाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल त्याला. आणि इकडे आता सकाळ सकाळ चालू आहे मम्मीचा स्वयंपाक. तर पुरण वगैरे शिजायला टाकलं आणि आता आमटीचं करते का मम्मी तू? आमटीचं
झाली का रांगोळ komal दीदी?
रांगोळी का? रांगोळी आता सध्या थोडीच काढायची होती, नंतर आपल्याला दुपारनंतर रांगोळी काढायची आहे, म्हणून एवढी रांगोळी काढून घेतली थोडीशी.
हो. हम्म. हो.
आणि ज्यावेळेस आपल्याला नैवेद्य आरती वगैरे करतो ना आपण, त्यावेळेस मग बाहेरून रांगोळी, बाहेरची सडा रांगोळी आणि इथं आपण मोठी रांगोळी काढणार आहे. म्हटलं आता सध्या आहे ना एवढीच. तशी पण रांगोळी ना पायाखाली जाऊ राहिली, कारण की हळदी कुंकवाला आपण हळदी कुंकू दिलं का तर मग आपले पाय रांगोळी पडते, म्हणून थोडी सध्या छोटीशी काढली, म्हणलं नंतर थोडी मोठी काढू.
हो.
छान आहे का?
हो.
तर चला आता आपण आवरून घेऊ पटापट. भेंडी. तर आता इकडं 16 प्रकारच्या भाज्या बनवायच्या आहे मम्मीला.
फ्रीजमध्ये चवळी शेंगा.
चवळी शेंग, गवार, यात भेंडी आहे. सगळ्या 16 भाज्या झाल्या पाहिजे आपल्या. आणि ही भाजी मेन असते आजच्याला आहे ना, आंबाट्याची.
आंबडीची भाजी, आंबट भाजी. तिला आता आंबडीची म्हणतो कोणी आंबट. काय झालं? तिकडून तिथं बसलं दिसतं ना तुला.
चटका बसला आता मला तिथं बसू ग, तिथं समोर दिसतं मग.
ते दिसतं ना मग समोरचं.
5 मिनिटं दळून घेते. 5 मिनिटात नाही होणार ते एवढं. पुरण भरपूर आहे ती, 5 मिनिटात नाही होणार.
असं
तू नाही का तिथं बस, मग समोर पण दिसतं.
अगं बाया स्वयंपाक करताय पांढरी माफी.
ते आरती चालू आहे पुरण दळायचं. नाही का मस्त शिजलं ना आरती?
हां.
मग वरती घे, चाळणीवरती घे ना. नाही का बाहेर शिजलं ना. पातेल्यात पुरण आहे दळायचं. अशा प्रकारे तर हे आहे ना 16 प्रकारच्या भाज्या तयार झालेल्या आहे. 16 प्रकार नाही झाले वाटतं मम्मी अजूनही. काय राहिलं याच्यात अजून?
2-3 भाज्या राहिल्या आता.
एक ते डांगर भोपळं, त्याचा मान असतो, आणि हे एक थोडं फ्लावर, बटाटा, त्यात कांदा टाकला थोडा.
डांगर राहिलं आणि शेपूची भाजी राहिली आणि आळूचे पाणी राहिले ना, ते भाज्यासोबत करायचे आळूचे पाणी.
हां, इथे
म्हणजे नंतर करून घेणार आहोत आपण.
ते आळूच पानं राहिले, अजून 2-3 प्रकार राहिले समजाच्यात एक्स्ट्रा राहिले उलट ते.
आता
महालक्ष्मी कसं करायची
ते ते भाऊचा असं झाल्यापासून नाही बसत.
अगं पण आता यावर्षी काही प्रॉब्लेम होत त्यांना.
तुला भैया आहे आता आहे ना?
हां, मला का आता 3.5 महिने झाले चक्कर.
चांगलं झालं तुला.
तर इकडे आपले जे दिवे आहेत तर ते केळीच्या पानावरती 32 दिवे कणकीचे दिवे तयार करून घेतले होते आणि ते लावून देखील घेतले होते. पुरणाचे आणि कणकीचे दिवे तयार करून घ्यावे लागते. आणि इकडे छानशी रांगोळी देखील आपली काढून तयार झाली होती आणि तुम्ही बघू शकता दिवे वगैरे सर्व लावून झाले. आणि नेमकी पावसाची रिमझिम रिमझिम सुरू झाली होती. तर आता करायची होती आरती. चला आपण आता आरती करून घेऊयात.
तिथे एक डबा माग लागला.
गणपती नंतर घेऊ, हे घ्या आधी.
तर आता आम्हाला करायची आहे आरती आणि नैवेद्य वगैरे संपूर्ण इकडं तयार झालं आहे. तर मम्मी नैवेद्याची ताट वगैरे सर्व भरून घेतलेले आहेत. हा एकच घेतला घेतला. तर इकडे मम्मीने नैवेद्याची ताटं दोन्ही ताटं भरून ठेवलेले आहेत आणि स्वयंपाक देखील आपला रेडी झालेला आहे. तर मी स्वयंपाक देखील तुम्हाला दाखवते. चला आपण अगोदर आरती करून घेऊया. फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशव. देवी करवीर पूर्वासिनी सुरगुणी माता, पूर्वर हरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जसरी जन्म विलादाता, सहस्रवर्णी भूधरण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, व्यस्ती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, झळके हाटी कवाटी तू सरस पाणी, मणिकर्णा बहुदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, व्यस्ती व्यापक रूपे सुस्थूल सूक्ष्म श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकर. तर त्यानंतर आम्ही घेतली होती मोबाईलवरती आरती, पण म्हटलं चला कॉपीराईट क्लेम येईन त्यामुळे मी ही जी आरती घेतली होती आम्ही त्याला मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर इकडे तुम्ही बघितलं असेल समोर लावले होते आपण 32 दिवे. तर ह्या 32 दिव्यांचा मानच असतो. तर अगोदर मम्मीनी आणि माझ्या पप्पांनी दोघांनी मिळून आरती घेतली होती आणि त्यानंतर आम्ही दोघांनी आरती घेतली. तर महालक्ष्मींचा जो सण असतो तो खूप छान आणि उत्सवी असा दिवस असतो. म्हणजे सगळीकडे जे वातावरण असतं ते अगदी प्रसन्न असे वातावरण असते. तर आजचा हा होता दुसरा दिवस. तर महालक्ष्मीचे आवाहन आणि महालक्ष्मींचे जे आपण भोजन वगैरे करतो तर त्या दिवशीचा हा तर यालाच ज्येष्ठ गौरी पूजन असे देखील म्हटले जाते. तर काही भागांमध्ये प्रथा वेगवेगळी देखील असू शकते. आमच्या गावामध्ये प्रत्येक घरोघरी म्हटलं तरी चालेल. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो आहे माझ्या माहेरामधील. तर माझ्या माहेरामध्येच म्हणजे प्रत्येक घरोघरी म्हटलं तरी चालेल महालक्ष्मी असतातच.
तर देवींना इकडे नैवेद्य वगैरे
तर इकडे आरती झाली की लगेच ताबडतोब जो म्हणजे उपवास सोडला जातो. आणि तुम्हाला मी आत्ता दाखवलंच आहे की पाऊस देखील येतो. म्हणजे महालक्ष्मीचे जेवणं वगैरे झाली की त्यासाठी पाऊस तर येतोच नक्कीच नक्की, कारण आजच्या दिवशी तो मानच लावलेला आहे. तर पाऊस वगैरे देखील थोडा थोडा आला होता, म्हणजे महालक्ष्मींच्या हात धुण्यासाठी होईना, तर म्हणजे एक प्रकारे देवांची ती लीलाच म्हणावी.
तर इकडे
आरती वगैरे झाल्यानंतर देवांना आरती वगैरे दाखवली आणि सर्वांनी आरती देखील घेतली. आणि त्यानंतर दाखवण्यात आले देवांचे जेवणाचे ताट वगैरे.
असून सुरू.
तर इकडे बाळाला देखील मी देवींच्या पाय वगैरे पाडून घेतलं होतं. म्हटलं चला इकडे एकदा दर्शन वगैरे घेऊया. आणि इकडे साईडलाच बसवलं होता गणपती. तर गणपती आणि महालक्ष्मी यावर्षी आम्ही थोडंसं आलटून पलटून बसवले होते, कारण की एखाद्या वेळेस काय व्हायचं की जे महालक्ष्मी आहेत तर त्यांच्या चेहऱ्यावरती अंधार यायचा, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं आपण चेंज करून बघूया.
मला
आणि गणपती तर मग 10 दिवस असतात, त्यामुळे कारण ह्या वर्षी तर योगायोगाने गणपती बाप्पा 10-11 दिवस आलेले आहेत. तर त्यानंतर इकडे जेवणे वगैरे झाली, मम्मीच्या चालू होत्या पोळ्या. आणि मग बाकीच्यांची देखील जेवणे राहिली होती बाकी. तर इकडे मी गेले होते आमच्या शेजारच्या काकू आहेत त्यांच्याकडे देखील महालक्ष्मीसाठी.
तू आलीच नाही ना. महालक्ष्मी पाहायला जायचंय मला आता.
तर त्यांच्याकडे गेले, हळदी कुंकू वगैरे दिले महालक्ष्मींना. तर 2 घरी गेले तोपर्यंत तर बाळ उठला, परत मला अचानक घरी यावं लागलं. तर
तुमची आरती झाली.
स्टँड करून घेतलेले काय तुम्ही?
आणि बाहेर पावसाने मस्त अशी हजेरी लावली होती. तर हळदी कुंकू वगैरे लावलं. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर प्रकारे सर्वांच्या महालक्ष्मी ज्या आहेत तर ते अगदी वातावरण अगदी प्रसन्न आणि खुललेले वातावरण असते. तर पाहूया आता घरी. तर घरी आले आणि त्यानंतर आमच्यामध्येच बाळराजा उठलेला, तर त्याने कॅमेरा ऑन करताच त्याची मान अगदी छान अशी उंचावली.
हाय इकडे मोबाईल कडे
तर असा होता आपला छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
फोटो काढू तुझे फोटो काढ.
चॅनलची जी लिंक आहे ती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचत राहतील.
तर आत्ताच आरती वगैरे झालं आणि इकडे मम्मीने प्रसाद नैवेद्य देखील ठेवलेला आहे.
तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सर्वांचे मनपूर्वक आभार.
तर इकडे तुम्हाला ताटं वगैरे दाखवते. तर इकडे केले होते 32 जे दिवे आहेत ते, तर ते तरी गेले होते 32 दिवे ओवाळण्यासाठी.
पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
आणि इकडे नैवेद्याचे ताट वगैरे संपूर्ण तयार झालेलं आहे इथे पण. आणि इकडे आता महालक्ष्मींचे मस्त असे जेवण वगैरे झाले आहेत.